चला, काय शूटच करायचं वाटत नाही, कारण हे घरात नसले ना का मला लय कंटाळा येतात मग शूट करायची. तर हे आता बनवलं मी गौरांशला नाश्त्याला आणि हे भाकरीचं आहे, भाकरीचे तुकडे करून. याची फुल रेसिपी वेगळी आहे, हे शॉर्टकट बनवले. गौरांश हळूहळू हळूहळू आवडेल. चला, क्लासमधून आले, इकडे चपात्यांचं पीठ मिळालं. आता मेथीची भाजी करू. तर हे आता बनवलं मी गौरांशला नाश्त्याला आणि हे भाकरीचं आहे, भाकरीचे तुकडे करून. याची फुल रेसिपी वेगळी आहे, हे शॉर्टकट बनवले. गौरांश हळूहळू हळूहळू आवडीने खातो म्हणून आता बनवले.
आणि
तर ना गौरांश आलाय कराटे करून, आंघोळ वगैरे झाले माझी.
मोठी दे, मोठी दे, मोठी दे.
आणि यांनी काल अलिपाक आणलाय. हा ना, हा ना, अलिपाक आणलाय तर तो पाहिजे त्याला.
आणि पतला चावणार चाव चाव.
आणि आता त्याला नाश्ता सुद्धा देणार आहे. कराटे.
हॅलो काय, तुमच्या भेटीला आलोय आज मी.
हां, आलाय तो आज आलाय.
हॅलो, तुमच्या भेटीला आलोय, तुमच्या भेटीला थप्पड मारणार.
ये
ए ए ए
तर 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 तू जा घेऊन आणि ते नाश्ता घे तुझा, नाश्ता करत बस. मला अजून देवपूजा करायची आहे तर.
ए ए, आजी बोल नको,
नाही, मोठी नंतर, आता दात घासायचे अजून. चला पटापट आता गौरांशला नाश्ता देते आणि देवपूजा करून घेते. वाजले ते म्हणजे 8:30. आंघोळ वगैरे झाले, पण बोललो पहिला याला नाश्ता देते, कारण हे बोललेले की तो कराटे क्लासवरून आला की पहिले त्याला नाश्ता देत जा. मग त्याला नाश्ता देते, देवपूजा करते इकडची मंदिरातली सुद्धा. असं पटापट काय काम असेल ते उरकून घेते. चला, आणि याची फुल रेसिपी ना मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेल. छान लागते, एक नंबर अशी लागते. आणि जर दाखवली तर नक्की ट्राय करा. आता ही साधी सिंपल अशी पटापट बनवले, कारण त्याला पाहिजे आणि अशी त्याला आवडते. त्याला तिखट विकट आवडत नाही. तिखट बनवलं ना, तिखट आहे, तिखट टाकून देतो, म्हणून त्याला तिखट नाही बनवलं. अय्यो, डोळ्यात गेला हात. तर आता मी बनवते वेणी, आणि वेणीची फुलं आणि यांनी आणली नाहीत, त्याच्यामुळं मग आता या फुलांचीच पटापट वेणी बनवून घेते.
हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर एवढा कडक ऊन पडला आहे ना आज, खूपच एकदम कडक कडक ऊन पडलं आहे. जीवस्त्रात तयारी केली, झालं कामं वगैरे, आईंनी जेवण बनवलं. आता संध्याकाळी मला बनवायचं आहे. आता वाजले ते म्हणजे 11:30 वाजून 5 मिनटं. तर आता गौरांशला सुद्धा टिफिन भरलेला आहे, तो नेते आज भात आणि मुगाची भाजी. आणि माझी सुद्धा तयारी झालेली आहे. आता मला जरा बॅग बदलायची आहे याची, क्लासला न्यायची. आज काय शिकवतात काय माहिती, बघू तिकडं आज काय शिकवतात. तर केस कापल्यामुळं ना थोडेसे स्ट्रेटच कट मारले, पण काय चला क्लासमधून आले, इकडे चपात्यांचं पीठ मिळालं. आता मेथीची भाजी कट करून मेथीची भाजी टाकून घेते. चला तर आता मेथीची भाजी आणि चपात्या झाल्या. आता चहा पिऊन घेते. 6 वाजता आता मंदिरात जायचं, हातपाय धुते, फ्रेश होते आणि मग मंदिरात जाते. गौरांश चपाती खाये. तर आता झाले फ्रेश वगैरे, आता जायचं आहे मंदिरात. पहिला तर पटकन मंदिरात जाऊन येते, कारण वाजले ते म्हणजे 6:30. आता पटकन मंदिरात जाते. झालेलं आहे चपाती झाले, मेथीची भाजी झाली. आता काय आता आई बनवतात आलूचा फतफदा काहीतरी, तर ते बनवतात त्या. आता माझं फक्त खिचडी भात राहिले. पटकन मंदिरात जाते आणि येते मी. चला काय शूटच करायचं वाटत नाही, कारण हे घरात नसले ना का मला लय कंटाळा येतं, मग शूट करायची इच्छा नाही होत माझी. त्याच्यामुळं मी आज काहीच नाही जास्त शूट केलं, थोडंफार थोडंफार होतं तेवढं केलं. आता मार खायचं आहे, पटकन कर, दोन राहिले त्याने. गौरांशने खूप टाइमपास केला मगाशी, त्याने मार वगैरे खाल्ला चांगलाच, ऐकत नाही बिलकुल अभ्यासाच्या टायमिंगला, आणि माझं डोकं पण पुरं खराब करून टाकतो. त्याच्यामुळं तो टाइमपास तिकडं गेला माझा अभ्यासावर. परत जेवण नैवेद्य दाखवून आले मी. आता मंदिर लावायला गेले पण बसलेलं कोणतरी, त्याच्यामुळं मग परत आले मी. आता परत जाते थोड्या टायमात, आंघोळ वगैरे करते पहिला. एवढं गरम होते ना, भयंकर गरम होते. आणि हे महाराज आमचे बसले अभ्यास करायला अजून. एवढं डोकं खाते ना, लय डोकं खाते, बिलकुल ऐकत नाही.
आणि आज होता लोकमान्य टिळकांचं, त्याचं बोलायचं.
लोकमान्य टिळक.
काय देव?
लोकमान्य टिळक.
काय देव?
लोकमान्य टिळक.
लोकमान्य टिळक देव.
हा.
गालावर देव का पाटणीवर देव?
हातात.
हातात देव. धर, धर. आता बोलून दाखवा तू लोकमान्य टिळकांचं. टीचर
हॅलो काय तुमच्या भेटीला झालोय लोकमान्य टिळकांना नमस्कार.
टीचरांना इकडे इथं बस. होय,
लोकमान्य टिळक टीचर आहेत का?
टीचरांना पण बोलून व्हिडिओ पाठवायचे आणि इकडं यांना पण दाखव कसं बोलून ना. हां, हे सगळे लोक बघतात ना तुला, त्यांना दाखव बोलून.
हा.
तर बसे ना,
नाही.
काहीतरी बोलये ना.
नाही.
त्याला असं वाटतं मी कधी बाहेर जाते.
थांब.
हा ये.
Maddy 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 hero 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 दादा hero केने बंगालिया करता हूँ जीरो जीरो दे जीरो जय मॅडी.
कोणाचं गाणे आहे? कोणाचं गाणे? अरे ये दाखव ना बाहुबली.
जय छा ओके छा जय वंदन ओके छा जय छा ओके छा जय वाला वंदन ओके छा ओके छा जय वाला वंदन ओके छा.
ते पहिले म्युझिक आहे ना, ते बाहुबली साम्राज्य असा त्याच्या अगोदरची म्युझिक आहे, तो बोलतोय जैसा ओके सा, त्याला नीट येत नाही. <clears throat> मला पण नाही माहिती नक्की काय आहे ते, पण तो तेच म्युझिक बोलतोय.
बाहुबली
जा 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 जरा फेरे मारून
रिटर्न है नाम का खत्म ढेकी वाले करता हूँ खत्म.
आणि जा गौरांश, बाबा उठले जा. आणि आता मला आली झोप एवढी ना.
अरे मला हळू हळू हळू.
गौरांश चादर खराब कर नको, उतर चल
तुझी मुलगी घ्या
उतर.
आणि तुझ्या पडक.
माझी मुलगी गौरांची कोण आहे?
माझा बॉय.
ही गौरांची बहीण आहे.
ए त्याची बहीण आहे. म्हणजे मला
आता तू बोलते माझी मुलगी ना.
तुझी मुलगी बोललो. तुमची मुलगी.
हे असं हिला बोलतो सशी नाही, सशीन तुझी मुलगी आहे बोलतो. असला डोकं वगैरे करते ना. तर मला झोप आली. हे सुद्धा गेले तर त्यांचं एक प्रमोशन आहे तर तिथं गेलेत ते, आणि त्यांना वाजतील 10 10:30. मग अशीच फोन केलेला. आणि आज आम्ही क्लासमध्ये काय शिकलो तर सामान थोडंफार आणायचं होतं, ते थोडं डिस्कशन झालं. आणि एक दोघींचं ब्लीच बाकी होतं तेही केलं.
तुमच्या मुलगीच्या हत्ती.
आणि मस्तीसुद्धा करतो आम्ही, मस्तीसुद्धा करतो आम्ही. तर आता भांडी आहेत घासायची, तर पटकन भांडी घासून घेते आणि मग आंघोळ वगैरे करते. आता भांडी पडलेत, जेवायचं बाकी आहेत अजून सगळे, पण भांडे खूप पडलेत, तर मी ते भांडे घासून घेते, कारण 9:15 वाजलेत. मी 9:15, 9:15पर्यंत किंवा 9:30पर्यंत भांडे घासून घेते, नाहीतर मग म्हणजे घासून घेते, मग राहिलेली ठेवतात तिथं, मग ती मग डायरेक्ट सकाळी घासायची असं असते. तर बघूया, जर कंटिन्यू केला पुढं व्लॉग तर मी करणार, नाही तर मग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कारण का माहिती आहे का, आता मी कंटिन्यू करत ये असले की जरा बरं वाटतं मला, ये नसल्यावर कंटाळा येतो व्हिडिओ बनवायलासुद्धा. आणि अभ्यास करताना ना गौरांनी अक्षरशः माझं डोकं मॅट केले, त्याच्यामुळं मी काही व्लॉगच घेतला नाही, थोडंफार थोडंफार घेतलं आहे बस. तर चला बघू आपण, ये आले आणि क्लिप घेतली मी, तर तुम्हाला बघायला भेटेल.
हो, तुझा मुलगा, माझा मुलगा, अब्बा, आईचा मुलगा.